श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीन जून, वार सोमवार आणि उद्या आलेली आहेत भागवत एकादशी. जून दोन हजार चोवीसमध्ये दोन एकादशी आलेल्या आहेत. दोन जूनला aprasmarthyekadshi आणि तीन जूनला भागवत एकादशी. या दोन्हीही एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. अपरास्मार्त एकादशीचं व्रत हे कोण करतं? जे ऋषी मुनी असतात, साधू संत जे असतात तर ते या एकादशीचं व्रत करतात. आणि भागवत एकादशीचं व्रत जे आहे तर ते सर्वसामान्य लोक, जसे की वारकरी संप्रदायातील लोक, विष्णू भक्त आणि विठ्ठलाचे जे भक्त असतात तर ते या भागवत एकादशीचं व्रत जे आहे तर ते करत असतात आणि दुसऱ्या दिवशी हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रताला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी ज्या आहे तर त्या येत असतात. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. स्मार्त आणि भागवत एकादशी असे दोन भेद सांगितले आहेत. ज्या पक्षात हे दोन भेद येतात त्यावेळी पंचांगात पहिल्या दिवशी स्मार्त आणि दुसऱ्या दिवशी भागवत असे लिहिले असते. अनेक वेळा एका पक्षात स्मार्त आणि भागवत अशा एका पाठोपाठ एक याप्रमाणे दोन एकादशी असतात. यातील पहिली येणारी स्मार्त एकादशी असं म्हटलं जातं आणि नंतर येणारी एकादशी म्हणजे दुसऱ्या दिवशी येते त्या एकादशीला भागवत एकादशी असं नाव दिलेलं असतं. भागवत एकादशीचं व्रत जे आहे तर ते पूर्ण नियम आणि श्रद्धा विश्वासाने केलं जातं. या एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. काही वाईट कर्म केलेले असेल तर ते देखील दूर होतात आणि व्यक्तीच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि मनातील इच्छा या पूर्ण होतात असं म्हटलं जातं. म्हणून या एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी व्रतासोबत काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या भागवत एकादशीच्या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी फक्त एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, भांडणे दूर होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. दिवा हा प्रज्वलित केल्याशिवाय आपण कोणत्याही देवांची पूजा जी आहे तर ती करत नाही. जेव्हा दिवा प्रज्वलित केला जातो तेव्हाच पूजेला सुरुवात केली जाते. इत-, इतकं महत्त्व या दिव्याला दिलं जातं. दिवा हा व्यक्तीला ज्ञानाकडे घेऊन जाण्याचा मार्ग आहे, यामुळे दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि याच दिव्यासंबंधित आपण विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून आपल्याला उद्या एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील दरिद्री गरिबी ही निघून जाण्यासाठी, घरातले दोष हे नष्ट होण्यासाठी, माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. दिवा हा तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकतात, अगदी कणकेचा सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. पहा, कणकेचा दिवा जो आहे ना तो सर्वश्रेष्ठ दिवा मानला जातो. चांदी सोन्यापेक्षाही कणकेच्या दिव्याला खूप महत्त्व दिलं जातं. इच्छित मनोकामना पूर्तीसाठी कणकेचा दिवा जो आहे तर तो वापरला जातो. म्हणून तुम्हाला शक्य असेल तुम्ही कणकेचा दिवा देखील घेऊ शकतात किंवा तुम्ही मातीची पंती घेतली तरी सुद्धा चालेल. हा दिवा आपण घेतल्यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. यानंतर दुहेरी कापसाची वात तुम्हाला लावायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये मुठभर तांदूळ टाकायचे आहेत. तांदळावरती हा दिवा ठेवायचा आणि दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायचा आहे, ज्याला फूल असतो असा अखंड लवंग तुम्हाला टाकायचा आहे. लवंग तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक वेलची देखील टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या जे घर आहे तर त्या तुमच्या घरामध्ये तुम्हाला ईशान्य कोपऱ्याला लावायचा आहे. ईशान्य कोपरा म्हणजे तुमच्या घराची जी ईशान्य दिशा असेल त्या दिशेला तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मी या दिशेला वास करत असते आणि जर आपण तिथे असा दिवा लावला तर लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहते. यामुळे घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाते आणि सोबतच घरातील सर्व दोष अडचणी या देखील दूर होतात. असं म्हणतात की आपल्या घराचा जो ईशान्य कोपरा असतो ज्यामध्ये देवांचा निवास आहे, असे मानले जाते की हा कोपरा नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे, जेणेकरून घरात सुख, शांती, आरोग्य आणि लक्ष्मी वास करेल. ईशान हे भगवान शिवाचं नाव आहे आणि त्यांचे स्थान उत्तर पूर्व दिशेला आहे. त्यामुळे घरातली ही दिशा केवळ मंदिर किंवा पूजेसाठी वापरली जाते. आणि उद्या जी एकादशी आलेली आहेत ना ती सोमवारी आलेली आहेत आणि सोमवार हा भगवान शिवशंकरांचा देखील वार आहे आणि यामुळेच या दिशेला आपल्याला हा दिवा लावायचा आहे.
आपल्या घरातली जी ईशान्य दिशा असते ना, त्या दिशेला वास्तूनुसार असं म्हणतात की को कुठलीही अडगळ किंवा ज्या आपण वस्तू वापरत नाही त्या कधीच ठेवू नये. यामुळे घरामध्ये वास्तुदोष जो आहे ना तो निर्माण होतो, ज्यामुळे आपल्याकडे पैसे येण्याचे मार्ग जे आहेत तर ते बंद होतात. त्यामुळे या दिशेला कुठलीही अडगळ जी आहे तर ती ठेवू नका. घराची ही दिशा सर्वात पवित्र मानली जाते आणि येथे देवांचा वास असल्याचे देखील म्हटले जाते. त्यामुळे या ठिकाणी कधीही शूज, चप्पल किंवा कचरा गोळा देखील करून ठेवू नका. असं केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती येऊ लागते. आता हा दिवा तुम्ही लावल्यानंतरनं तुम्हाला तो रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कमीत कमी बारा वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा चालू ठेवा. बारा नंतर हा दिवा विझला तर काहीही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. कणकेचा दिवा असेल तर एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. मातीचा दिवा असेल तर तो तुम्ही स्वच्छ धुवून वापरू शकतात. त्यामध्ये लवंग आणि वेलची टाकलेली आहे तर ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकतात. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती पैशांचा वर्षाव करते आणि आपल्याला कधीही कसली कमी पडत नाही. म्हणून हा एक उपाय तुम्ही नक्की उद्याच्या दिवशी करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.